अखेर भाजपने निवडणूक आयोगाबरोबर मिळून मतांची चोरी केली हे जवळपास स्पष्ट झालंय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला पूर्णपणे समजेल खरंच भाजप आणि निवडणूक आयोगाने मतदान यादीमध्ये चोरी करून खरंच उमेदवार निवडून आणलेत का? याशिवाय राज ठाकरे यांचे मनसे पक्ष देखील निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये मैदानात उतरलाय. नेमकं राज ठाकरे यांचा मनसे पक्ष याच वेळेस मैदानात का उतरला, ज्यावेळेस राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावरती आणि भाजपवरती मतदान चोरी करण्याचा आरोप लावला. 4 दिवसा अगोदरच राहुल गांधी यांनी एक मोठी पत्रकार परिषद घेतली. यामध्ये त्यांनी सांगितलं, भाजप आणि निवडणूक आयोगाने या दोघांनी मिळून कशा प्रकारे मतदानाची चोरी केली आणि कशा प्रकारे त्यांचे उमेदवार निवडून आणले. त्यांनी फक्त एका मतदारसंघाची ही माहिती सांगितली, कारण की पूर्ण डाटा काढण्यासाठी त्यांना जवळपास 6 महिने लागले. म्हणजे नरेंद्र मोदी आज जे काही भारताचे पंतप्रधान आहे ते फक्त मतांच्या चोरींमुळं, कारण की लोकसभेमध्ये 23 असे उमेदवार आहेत जे मतांच्या चोरीमुळे निवडून आलेत. ते सर्व उमेदवार भाजपचे आहेत. जर ते उमेदवार निवडून आले नसते तर आज नरेंद्र मोदी पंतप्रधान नसते. पण यामध्ये सर्वात जास्त दुःख झालं ते गोदी मीडिया आणि अंधभक्तांना, कारण की राहुल गांधी यांनी पुराव्यासोबत सर्व जनतेसमोर मांडले आणि लोकांना त्यांच्या गोष्टीवरती आता विश्वास देखील आहे. कारण की निवडणूक आयोग राहुल गांधी यांना डिजिटल डाटा देत नाहीये. याशिवाय ज्या दिवशी हे फ्रॉड मतदान झालं त्या दिवशीचे CCTV footage देखील देत नाहीये. कारण की निवडणूक आयोगाने निवडणूक संपताच लगेचच एक कायदा केला, EVM मशीनमध्ये जे काही मतदान झालंय आणि त्याच्यानंतर जे काही CCTV footage हाती लागले त्या सर्वांचा डाटा लगेचच डिलीट करायचा. एवढंच नाही तर राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला ओपन चॅलेंज दिलं, मला मतदान यादीची डिजिटल यादी द्या, मी सिद्ध करून दाखवतो भाजपने कशा प्रकारे मतदान चोरी करून त्यांचे उमेदवार निवडून आणलेत. याच्यावरती निवडणूक आयोग देशामधील लोकांना आणि राहुल गांधींना वेडं समजतंय, कारण की निवडणूक आयोग म्हणतोय राहुल गांधींनी जे काय सांगितलं त्याबाबत एक शपथपत्र तयार करावं आणि त्याच्यावरती सही करावी. राहुल गांधी या गोष्टीला पण तयार झाले. त्यामुळंच तर काल परवा विरोधी पक्षातले सर्व खासदार, जवळपास 300 खासदार निवडणूक आयोगाला शपथपत्र देण्यासाठी गेले होते. पण त्या अगोदरच भाजपने त्यांना अडवलं. त्यांना माहिती आहे 300 खासदार निवडणूक आयोगाला जर शपथपत्र द्यायला गेले तर मोठी गोची होईल, कारण की 300 खासदार राहुल गांधींनी जे आरोप केले होते त्याबाबत शपथपत्र देण्यासाठी तयार झाले होते. पण यावेळेस मात्र निवडणूक आयोग स्वतः घाबरलं. आता तेच निवडणूक आयोग म्हणतोय आम्ही 300 खासदारांचं शपथपत्र घेऊ शकत नाही. म्हणजे भाजपनी आणि निवडणूक आयोगाने मिळून लोकांना वेड्यात काढायचा प्रयत्न केलाय. अगोदर हेच निवडणूक आयोग राहुल गांधी यांना म्हणतं शपथपत्र द्या, आणि ज्यावेळेस राहुल गांधी 300 खासदारांना घेऊन शपथपत्र देण्यासाठी जातात तेव्हा निवडणूक आयोग म्हणतोय आम्ही 300 खासदारांचं शपथपत्र घेऊ शकत नाही. म्हणजे इथं पूर्णपणे सिद्ध होतंय भाजपने आणि निवडणूक आयोगाने या दोघांनी मिळून मतदानाची चोरी केलेली आहे. जर यांच्यामध्ये हिंमत असती तर त्यांनी डिजिटल डाटा दिला असता. एवढंच नाही तर राहुल गांधी यांनी जेव्हा हे पुरावे सादर केले त्याच्या काही वेळातच निवडणूक आयोगाने त्यांची वेबसाईट बंद केली. म्हणजे ज्या वेबसाईटवरती आपण हे पाहू शकत होतो कोणाचं नाव मतदान यादीमध्ये आहे, ती वेबसाईट त्यांनी लगेचच बंद केली. म्हणजेच निवडणूक आयोग पूर्णपणे घाबरून गेलं होतं, कारण की लोकांनी जर याबद्दल माहिती घ्यायला सुरुवात केली तर खरोखर हे सिद्ध झालं असतं हे सरकार मतदान चोरी करून झालेलं सरकार आहे. याच मतदान यादीमधील झटका तेव्हा सर्वांना लागला जेव्हा काही खासदारांनी टी शर्टवरती मिंटा देवी या महिलेचं नाव छापलं. आता मिंटा देवी नेमकं कोण, तिचं टी शर्टवरती नाव का छापलं आणि खाली त्यांनी लिहिलं होतं भाजपने मतदान चोरी केलंय. मिंटा देवी मतदान यादीमध्ये अशी एक व्यक्ती आहे, तिचं वय जवळपास 124 वर्ष सांगण्यात आलं, कारण की त्या मतदान कार्डवरती तिचं वय स्पष्टपणे दिसतंय 124 वर्ष. आता 124 वर्ष जगणारी मिंटा देवी ही जगातील पहिली महिला ठरली असती. आणि दुसरी धक्कादायक गोष्ट म्हणजे मिंटा देवी या महिलेने उभ्या आयुष्यामध्ये फक्त एकदाच मतदान केलं आणि तिचं गेल्या वर्षी मतदान यादीमध्ये नाव ॲड झालं. 124 वर्षाची महिला जिने पहिल्यांदा मतदान केलं असं कधी होऊ शकत नाही. त्यामुळं या मिंटा देवीची चर्चा झाली. जेव्हा त्या मिंटा देवीच्या घरी लोक गेले, त्याबद्दल चौकशी केली, तेव्हा समजलं या मिंटा देवीचं खरं वय तर 35 वर्ष आहे आणि तिने मतदान यादीमध्ये नाव ॲड करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण गेल्या वर्षीच तिचा मतदान यादीमध्ये नाव ॲड झालंय. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिने मतदान केलंच नाही. निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये तिचं नाव लिहिले 124 वर्ष, याशिवाय तिने मतदान केलं हे देखील दाखवण्यात आलं. म्हणजे इथे भाजप आणि निवडणूक आयोगाची चोरी स्पष्टपणे पकडली गेली. पण मतदान यादीमध्ये फ्रॉड होणारी फक्त ही एकच व्यक्ती नाहीये, असे बरेचसे लोक आहेत ज्यांनी लोकसभेला मतदान केलं नाही पण विधानसभेला त्यांचं मतदान यादीमध्ये नाव ॲड करण्यात आलं. म्हणजे 3 ते 4 महिन्यामध्ये लाखो लोक मतदान यादीमध्ये जोडले गेले. आपण जर लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक या दोन्हींचा रिझल्ट पाहिला असेल तर आपल्याला सर्वांना आठवत असेल, जेव्हा सकाळी मतदानाची मोजणी चालू झाली तेव्हा लोकसभेच्या निवडणुकीला देखील आणि विधानसभेच्या निवडणुकीला देखील भाजप हा पक्ष खूप मागे होता आणि काँग्रेस पक्ष खूप आघाडीवरती होता. पण जसा जसा टाइम होत गेला तसे तसे मतदान हे भाजपला जास्त होत गेले. याचं कारण निवडणूक आयोगाने सांगितलंय, मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 5च्या नंतर मोठ्या संख्येमध्ये मतदान झाले आणि जो काही फ्रॉड झालाय मतदानामध्ये, जे काही मतदानाची चोरी झाली ती संध्याकाळी 5च्या नंतर झालेली आहे. त्यामुळेच तर देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला ते CCTV footage मागितले ज्याच्यामध्ये संध्याकाळी 5च्या नंतर हेवी मतदान झालेलं आहे. पण निवडणूक आयोग म्हणतोय हे व्हिडिओ पाहण्याचे अधिकार कोणाला नाही आणि 40 दिवसानंतर आम्ही डाटा डिलीट करून टाकलाय. म्हणजे स्पष्टपणे इथं पण हे दिसून येतंय कशा प्रकारे निवडणूक आयोगाने पुन्हा एकदा चोरी केली पण त्याचे पुरावे नष्ट केले. आता मनसे पक्ष राहुल गांधी यांच्याबरोबर मैदानात का उतरला?
त्यांनी देखील निवडणूक आयोगावरती प्रश्न का उपस्थित केले ते पाहू. मनसेच्या सर्व अधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली. त्यामध्ये त्यांनी सांगितलंय, आता 1-2 महिन्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणूक होणार आहेत. त्यामध्ये प्रत्येक वॉर्डप्रमाणे निवडणूक घेण्याची मागणी मनसेने केली. म्हणजे एक वॉर्ड एक उमेदवार असेल आणि त्यामध्ये प्रत्येक जागेवरती VVPAT वापरण्यात यावा, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला कळेल आपण कोणत्या व्यक्तीला मतदान केलंय. मनसे पक्षाने देखील निवडणूक आयोगावरती प्रश्न उपस्थित केलेत, कारण की निवडणुकामध्ये आता पारदर्शिता राहिलेली नाही. कारण की प्रत्येक वॉर्डनुसार जर मतदान यादी चेक केली तर त्याच्यामध्ये अशा लोकांचे नाव ॲड झालेले आहेत ज्यांनी कधीही मतदान केलेलं नाही. याशिवाय ही संख्या 10, 15, 20 अशी नसती, त्यामध्ये 500, 1000, 2000 असे लोकांची नावं ॲड होतात. सर्वात मोठा पुरावा तर तेव्हाच पाहायला मिळाला जेव्हा लोकसभेचा मतदानाचा निकाल लागला आणि विधानसभेचा निकाल लागला. दोन्हीमध्ये जमीन आसमानचा फरक होता. कारण की लोकसभेला प्रचंड प्रमाणामध्ये काँग्रेस किंवा विरोधी पक्षाला चांगले मतदान मिळाले आणि त्यांचे उमेदवार देखील निवडून आले. पण विधानसभेला मात्र एकतर्फी निवडणूक झाली आणि असं होणं हे शक्यच नव्हतं. फक्त महाराष्ट्रातच नाही, इतर राज्यातही तसंच काही घडलं. त्यामुळेच राहुल गांधी यांनी पूर्ण मतदान यादीचा डाटाच काढला आणि त्यामधून हे स्पष्ट झाले, भाजप आणि निवडणूक आयोग या दोघांनी मिळून मतदानाची चोरी केली. पण या चोरीचे पुरावे जेव्हा निवडणूक आयोगाला मागितले गेले तेव्हा निवडणूक आयोगाने त्यांची वेबसाईट बंद केली, CCTV footage देखील द्यायला तयार होत नाही. पण निवडणूक आयोगाने राहुल गांधींनी जे आरोप केले त्याच्याबद्दल शपथपत्र मागितलं तेव्हा राहुल गांधी हे शपथपत्र देण्यासाठी 300 खासदाराला घेऊन जात होते. तेव्हा देखील भाजपने त्या सर्व खासदारांना पोलिसांमार्फत अटक केली. म्हणजे निवडणूक आयोग दोन्ही बाजूने खेळतंय. एक तर पुरावे द्यायचे नाही आणि दुसऱ्या बाजूने म्हणायचं भाजपने मतदान चोरी केलंय याचे पुरावे द्या. राहुल गांधींनी जे काही पुरावे दिलेत आणि त्यांनी निवडणूक आयोगाला जे काही चॅलेंज दिलंय, मतदान यादीची डिजिटल यादी आम्हाला द्या, आम्ही सिद्ध करून दाखवतो भाजपने फ्रॉड करून निवडणूक जिंकल्यात. खरंच निवडणूक आयोग मतदान यादीची डिजिटल यादी देईल का? आपल्याला या सर्वावरती काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.